नमस्कार मित्र हो. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत सामान्य ज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण असे प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चला तर पाहू सामान्य ज्ञानावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न. प्रश्न आहे, कॅमेरा म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भिंग. कॅमेरा म्हटले की भिंग ही बाब आवश्यक आहे. पुढील प्रश्न आहे, धोका म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भय. धोका म्हटले की भय ही बाब आवश्यकच आहे. पुढील प्रश्न आहे, नदी म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? बघा, जे पर्याय दिले ते संभ्रमात टाकणारे आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नदी म्हटले की आपणाला किनारा ही बाब आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, कार म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? पर्याय लक्षपूर्वक पहा. कार म्हटले की चाक ही बाब आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, तुरुंग म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? सर्व पर्याय हे एकसारखेच वाटत असले तरी पर्यायी उत्तर आहे डी, कुलूप. तुरुंग म्हटले की कुलूप ही बाब आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, बल्ब म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? तर पर्याय आहे ए नंबरचा फिलॅमेंट. बल्ब म्हटले की फिलॅमेंट ही बाब आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, क्रिकेट मॅच म्हटले की पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? प्रश्नाचे उत्तर विचारपूर्वक द्या. चला, क्रिकेट मॅच म्हटले की आपले उत्तर आहे बॅट. क्रिकेट मॅच म्हटले की बॅट ही आवश्यक आहे. अशाच प्रकारचे नवनवीन जनरल नॉलेजवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.